بسم الله الرحمن الرحیم. خداوند متعال به ما نعمت می‌دهد. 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 خداوند متعال به आपल्या सगळ्यांचे लोकप्रिय आमदार बाबाजी साहेब काळे मार्केट कमिटीचे प्रमुख विजयसाहेब शिंदे उपसभापती क्रांतीसाईवंशी संस्था परिषदेचे कार्याध्यक्ष

आपल्या मार्केट कमिसिलचे चेअरमन विजय सिंह शिंदे सगळे सहकारी समितीचे माजी अध्यक्ष विलक्षर यासाठी सगळे मान्यवर असा कार्यक्रम एक प्रकारचा ऐतिहासिक कार्यक्रम आहे ज्या व्यक्तिमत्वाला आपलं जीवन समाजाच्या दिलं समाजामध्ये जागृती केली चुकीच्या प्रवृत्तीच्या विरुद्ध संघर्ष करण्याची भूमिका घेतली आणि उभं आयुष्य हे समाजाच्या अपेक्षित घटकांच्या साठी दिलं अशा महत्वाच वतीघेंच एक अतिशय देखण स्वागत आज ज्या ठिकाणी होत याचा आनंद तुम्हाला मला ठरला नाही महात्मा ज्योतिबा फुले सावित्रीबाई फुले याच्याबद्दल अनेक गोष्टी सांगता येतील आणि आताच हवासाहेबांच्या भाषणामध्ये त्यापैकी अतिशय महत्वाच्या गोष्टी या ठिकाणी ऐकलं एक आभ्या आभ्या ज्येष्ठ असं व्यक्ती असत आधुनिकता विज्ञान या सगळ्यांचा पुरस्कार हा महत्वा फुल्याने उद्या इच्छा केला आणि शैक्षणिकदृष्ट्या समाज समृद्ध व्हायचा असेल तर शिक्षणाच्या दरवाजे सर्वांच्यासाठी आणि विशेष त्या काळामध्ये महिलांच्यासाठी सुद्धा देण्याचा प्रबंध ही करण्याची एक महत्वाची गरज होती आणि त्याची पूर्तता करण्याच्यासाठी महात्म फुल्या स्वानी अखंड साधले अनेक संख्या जीवनाचे फायदे हे सांगता येते पण ज्याचा औषधाचा उल्लेख विजवळ साहेबांनी केला त्या माझ्या सारख्याच्या मनात सुद्धा एक स्वतःचा तसा निर्माण केला

तिथे आले त्यांची रोज त्या ठिकाणी थांबली त्यांच्या स्वागताच्या कर्जाचे त्या काळाचे शासनाचे सगळे महत्वाचे घटक आणि त्या वेळेला एका कोफ्यामध्ये मंदाशी आणलेला तर वेंदी घातलेला हातामध्ये कागद घेऊन उभ्या राहिलेला व्यक्ती असतो राजक उतरले त्यावेळेस अधिकच पोलिसांनी त्यांच्यासाठी रस्ता वसला आणि त्या कागद हातात घेऊन उभ्या राहत्या व्यक्तीला वाजवला करायचा उपयोग राज्यकर्त्यांच्या लक्षात आलं त्यांनी सांगितलं थांबला हे काहीतरी वेगळ्या गोष्टी त्यांच्या हातात काही कागद आहे कदाचित नियोजन नसते आणि त्याचा स्वीकार करावा त्याचा स्वीकार राज्यकर्त्यांनी केला काय होतं त्या कागदात पुण्या विभागामध्ये दुष्काळाचं साम्राज्य होत जगण्याची चिंता लोकांना होती आणि अशा काळामध्ये इंग्रज सरकारने लोकांना काम देण्याच्यासाठी खाली खरी होण्याचं काम त्या भेटाच्या मागणीमध्ये असं लिहिलं होतं की दुष्काळाच्या सरकटामध्ये माझा कष्ट अडकलेला आहे त्याला खरी फोरायची शिक्षा ही देऊ नका याऐवजी असं काही काम द्या की ज्या कामामुळे त्यांच्या शेतीला पाणी पुरवठा हा कायमस्वरूपाचा सुरु होईल आणि तो जर करायचा असेल तर सेव नसेल करणारं पाणी हे थांबलं पाहिजे आणि त्यासाठी जे धीर करून दुष्काळ दूर दुसरी मागणी त्यांची कि शेतीला जर धंदा आहे आणि तो जर धंदा करायचा असेल उच्च भरतीच पशुधन तयार केलं पाहिजे आणि ते करायचं असेल तर विलायकेत नवीन संकलित जात आज या ठिकाणी तयार जेणेकरून अधिक दुधाचा व्यवसाय हा त्या शेतकऱ्याला होईल आणि त्यासाठी याची आवश्यकता आहे आणि तिसरी गोष्टी ही या सगळ्या गोष्टी करत असताना अनेक गोष्टी आहेत पण या एक एक गोष्टी सांगत असताना त्यांनी सांगितलं की अलीकडच्या काळामध्ये वृक्षवैली झाड ही चौदाच्या संबंधीची भूमिका ही घातक आहे जर निसर्गाचा संशय ठेवायचा असेल तर झाडी सुद्धा ठेवली पाहिजे त्यामुळं पावसाचं प्रमाण वाढीला लागेल

केसास्ते अजिंक्य केसास्ते विजया नसे पुजस्ता आणि होचल द्वितीयvarphi मी सकाळशी आज अनेक गोष्टींच्या उद्देशा संपेच शिक्षकाचा संबंध दिसला प्रसन्न काम करी केलं साहिल श्री वंदितांच्या साथे याचंही महत्व होत त्याचा उल्लेख मागास्री केला की महात्मा जोशीराव शेजे म्हणायच्या घरामध्ये सुद्धा त्याने कंपनी काढली पुना कन्स्ट्रक्शन कंपनी माणसामाशी कामं घेतली पुण्याचा व्यवस्था खरंच असला या धाड्याच्या पायाचं काम महात्मा जोशी व या कंपनीने केलं जुना फुले आणि सासाचा जो रस्ता आहे आणि जो आहे त्या मोगण्याचं काम सुद्धा काही भावना महात्मा जोशीबा फुल्यांचा कंपनीने केलं एक विलक्षण व्यक्ती वस्तू होती आणि ते विकत व्यक्ती होत आज आजच्या काळामध्ये सुद्धा समाजाला एक प्रकारची दाखवत धूर दिला विशेषतः मी उत्तर हिंदुस्थानात जातो त्याला एका विषयीच अभिमान असत की महात्मा जोशी फुल्यांच नाव हो। महाराष्ट्रामध्ये घराघरात आहे महते फुले ठीकत्र रा सूत्रिया आज उत्तर प्रदेशमध्ये महात्मा फुल्यांच्या नावाने शाहू महाराजांच्या नावाने जिल्ह्याची नाव आहे हे कर्तृत्व ही दृष्टी या नेतृत्वाने दाखवली त्यामुळं आज देश पातळीवर त्याची नोंद ही घेतली गेली आणि म्हणून शेतकऱ्यांच्या संबंधी अतिशय आश्चर्य सन्मानाची भूमिका घेणार सामान्य माणसाच्या विचार अखंड ज्या स्वच्छ असो अन्य राज्यकर्ती असो की ज्यांनी एक आदर्श समाधीच्या सोबत ठेवला त्या व्यक्तिमत्वाची समाधी शोधून करणं त्यांच्या भावना करणं आणि नव्या शिरीला या भागाचा आदर्श त्यांच्या भर पोचवणं ही अत्यंत ओलाची कामगिरी ही महात्मा दुसरी व फुलेंनी केली सावित्रीबाईंनी केली आणि म्हणून मला आनंद आहे की या ठिकाणी दुभय त्यांचा फुतळ अतिशय देखर फुतळ खुशिबाला चवी आणि या पुतळा चवी केली सगळ्यांच्या मदती हा जुना या ठिकाणी केला आहे माझी खात्री आहे मला ठाऊक आहे की या ठिकाणी आज चाक लहान होत आहे शेतीवादाचा लहान होताय इथं कांद्याची बाजार होती आहे शेजारी केंद्र सरकारच्या कृषी खात्याचं चांदा नसून या संशोधन करणारी संस्था आहे अनेक गोष्टी या ठिकाणी चांगल्या पण आज सगळ्या जगामध्ये चांदा निदात करण्याच्या संबंधीची कामगिरी ज्या भागाचा आकर्षक जरी शेतकरी करतो त्या शेतकऱ्याचं दुखलं हे वा उभं आयुष्य महात्मा जोशी फुल्याने मानलं ας ευχαριστούνε καν δηλαδή περισσότερο ας να σου διαβάσει και να σε διαβάσει μάσκα διευθυντής αντισημίας από την και από την Ελλάδα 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 από την आणि अशा प्रकारचे शेतकऱ्यांच्या हिताचे निर्णय जे कोणी निर्णय असतील काळजी असतील ते नष्ट करावे ते थांबवावेत ते थांबवावेत हीच खऱ्या असताना महात्मा दुसऱ्या वापरांना आणि सावित्रीबाईंना एक प्रकारची श्रद्धा दिली मी काही अधिक बोलून वेळ घेऊ शनेक या ठिकाणी थांबणार मला आनंद आहे की देखेश सुजय शिंदे त्यांचे सगळे सहकारी आणि या होत्यासाठी हातला राहणारे या भागातले कष्टकरी शेतकरी या सगळ्यांच्या सामूहिक प्रयत्न हे अतिशय सुंदर असेल पण आज ज्या ठिकाणी उभं राहिलं हे त्या ठिकाणी येणाऱ्या प्रत्येक फॅक्टरीला देईन हे करत असताना जो शेतकरी शेतकरी कुटुंबाचा घटक या ठिकाणी मालाची विक्री करण्यात येत निकाला येत असतो जीवन दिवस त्याच्यात जातो आणि म्हणून राष्ट्रकिर्मतीमध्ये त्याला भोजन द्यायची व्यवस्था हो हो या ठिकाणी या कमिटीने केली त्याही बद्दल कमिटीला मी धन्यवाद देतो किंवा सगळ्यांच्या साक्षीनं महात्मा दृष्टी होते आणि सावित्र या दोघांशी देखील सेध या ठिकाणी अनाजी जावी हे जाहीर असतो माझे दोन शब्द